तुम्ही बघत असाल आता आपण आलोय ओरियल रोजले वायनरीज मध्ये हे सगळे ग्रेप्सचे फार्म्स आहेत त्यांचे आपली मुलं उतरत बस बसमधनं बस लागलेली आहे आत्महत्या घेऊन जातो तुम्हाला मी हा आपला दुसरा किट

Núria, Núria, com? Ja. Amb el Jorge Oriol Rosé, de la falta. Sí, que et presenti la Núria, no, Toni? Ja, Que et presenti la Núria. no, Toni? No, ja. Ja, ja. sí. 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 Ah, sí. Ah, sí. Ah, sí. sí. Ah, sí. Ah, sí. Mr. Rusel was a founder member of Villa Franca. Okay, We came on the last occasion and we have a lovely uh, reception at the lovely wine cellar of Mr. Russell and hope so you all will enjoy and uh, Mr. Russell will explain you all the things. So please listen to it, go around, enjoy yourself and we'll have a good time. Okay, thank you very much. Thank you. Thank you. Well, first of all, uh, welcome to Oriol Rosé. As Avi says, uh, is the house, the farm uh, of my family. Uh, my father was the, the founder of uh, Castelles de La Franca in 1948. And I think it's the third time that you visit us. Uh, the first times. time? Second time. Four time. Four time. Four time. Four Because the first time my my father was alive. Oh, I see. Okay. okay. Only I think only. Six, yeah. See, we're twelve uh, or thirteen. Yes, twenty Yeah, twenty so yeah, yeah, and two years ago. Uh, 32 members. See, 30. And this year uh, 70. you are 70? <laughs> yeah, yeah, yeah. I And mean, in two is years uh, maybe 100. 100, 100. Uh, 140. <laughs> it should be double. 140. 140, yes. Nine times. Okay, yeah, yeah, yeah. yeah, yeah. <laughs> well, we, we have a lot of force for the <laughs> concourse on, on Sunday. Yes, yes. And we will <coughs> win sure. sure. Yeah. Okay. We are very glad and proud that you stay here. Yes. For my family and for, for me it's very important. Uh, you are doing uh, amazing human towers. Uh, I, I, I went to see you in uh, 2011 okay. in the Dai Handi yeah. okay. Festival. Okay. Okay. And I was very impressive to see your human towers. That's it, that's it. Uh, now we will visit the, the winery okay uh, elisenda come, in, come here elisenda elisenda is member of castell de la franca oh, also yes. <laughs> <laughs> she's our guide she will she will show you the the winery and after the visit we will do a, a performance in front of the house yes, yes, you. you i will show you माय मायजेस रूम द यू रूम ऑफ माय फादर विथ पिक्चर्स अनदर आफ्टर ओके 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 द द शो येस यस आता ह्या मॅडम आपल्याला त्यांच्या वायनरीस दाखवतील आपण एक कोरडा लूप घेऊया वायनरीस मॅडम आमच्या थोड्याशा कडक आहेत सर्वांना ओरडत ओरडत पुढे आणतात लाईन मध्ये आमचा हिरो आलाय पुढे सलमान खान चला आपण सुरुवात करूया आता आपण चाललोय बायनरी मध्ये आणि बघणार आहोत आज इथे डेव्हलपमेंट मध्ये बायनरी कशी तयार केली जाते आणि काही क्वेश्चन्स असतील तर आपण त्यांना ते विचारूया सुद्धा हो तर आपण सध्या वाईन गार्डनला आलो वाईन गार्डन हे आपली विलाफ्रांचा ही जी टीम आहे त्या टीमचे जे फाउंडर मेंबर आहे त्या फाउंडर मेंबरचे हे घर आहे आणि इथे आजूबाजूला त्यांची खूप मोठी वायनरी आहे तर त्यांनी आपल्या एमआयडी जी टीमला बोलवण्यात आलेलं आहे आपण बघा ह्या ठिकाणी थर रचणार आहोत आपण ही ठिकाण बघू शकतो या ठिकाणी आपण थर रचणार आहोत आणि तुम्ही हे पाहू शकता की वायनरीच्या इथे त्यांचं ते घर देखील आहे ते बघा हे ते घर आहे त्यांचं yes. लास्ट इअर वेलकम हे घर आहे त्यांचं हे पण आपण पाहणार आहोत त्या घराच्या आतमध्ये आपण बोलतो ना संग्रह संग्रहालय तसं आहे म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या इंडियाचं देखील आपण जे टॅरागोनाला लावलेले दहीहंडीचे थर आहेत ते थर देखील पुस्तकांमध्ये आहेत सगळी प्रॉपर्टी हे आपले फाउंडर मेंबर्स जे आहेत कम या प्लीज व्हट मी अलिझेंदा यु अँड आणि रुसेल रुसेल यांचे वडील जे आहेत हे विला प्रांका टीम्स आहे तसे फाउंडर मेंबर्स आहे आणि अली अलिझेंदा अलिझेंदा काही इकडच्या आता चीफ्स आहेत ज्या ह्याचं पूर्ण पाहतात सो आता ह्या आम्हाला पूर्ण वायनरी दाखवणार आहेत आणि त्यानंतर आपली पूर्ण ही जी टीम आहे ही टीम त्यांचं घर बघणार आहे घरामध्ये पण आपण जसं जुनं घर असतं आपण जे आपण खूप व्यवस्थित त्याच्यामध्ये आपल्या जुन्या आठवणी साचून ठेवतात हो त्या प्र, प्रमाणे आहे आणि त्यानंतर इथे त्यांनी आमच्या सर्व एम आर डी जी ए टीमला महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनची जी, जी आपली टीम आहे कॅथलॉन आलेली त्यांच्यासाठी खूप छान लंच अरेंज केलेला आहे सो थँक्यू सो मच प्लीज आपण पाहू शकता आपण या सोन टू डान्स केलेला my mobile welcome welcome welcome, welcome. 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 welcome start, start. One, two, three. to stick stick 1 okay like this One, two, three. One, two, three. प्लीज वेलकमर भाडं बघायला मिळतात आपल्या इंडियात बघायला मिळतात जमीन बघायला पहा का गीता मॅडम थोड्याशा आपलं फार्म असल्या थोड्याशा पुढे घेऊन आल्या आणि आम्ही रस्ता चुकलो होतो पण वेळीच सावरला आहे आम्ही ओके येस सो प्लीज प्लीज This is... Now we are going to visit our vaina. Mm -hmm. We have all of the vineyards surrounding the cellar and the family house. And we produce organic wines with our own grapes that grow here in the property. So it's very important for us to produce the wines with our own grapes. This property. property त्यांचं हे घर त्यांच्या हे वाईनयार्ड जी काही झाडं वगैरे दिसत आहेत ती त्यांच्या स्वतःच्या प्रॉपर्टीवर आहे आणि त्यांनी एवढे वर्षी ते जतन करून ठेवलं आहे ते आज आपल्याला ते पाहायला देणार आहेत आपण आता यांच्या वायनरी एंटर करत आहे बघा असाल तुम्ही मोठे मोठे बॅरल्स आहेत वुडन बॅरल्स ज्याच्या माहिती फर्मेंटेशन प्रोसेस साठी ठेवलेली आहे वाईन खूप वर्ष जुने आहेत थोडासा अंधार आहे इथे जेवढं जास्त ती तुम्हाला विजिबिलिटी देण्याचा प्रयत्न मी करेन तुम्ही बघा असाल इकडे बॉटल्स ठेवलेल्या आहेत वयन्सच्या

वाईनच्या बॉटलचं आता पॅकेजिंग होत आहे त्यांचं आता इथे ब्रँडिंग करता ते लोक काय बोलणे तुझं याच्यावर हे सारखं हे आता सारखं आहे का आहे घेऊन

इंडियाने लावले गडचे स्पेनमधले तर त्याचा पण फोटो आहे फ्रँका

Oh yeah ही वाला पळवा दिवेना बसा बाई किती वास्कोरी वाला पळवा बसा इचच नाही काय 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 ये उभा कर ना बोलतरी विग्नेश ये विग्नेश पाकली घे उभा हो हां बस भाई मागे उभा रह ती बोला 10 11 12 13 14 15 16 गुड टाइमिंग गुड टाइमिंग जबरदस्त प्लीज क्या बात है गुड पोजीशन थैंक यू थैंक यू थैंक यू

आवाज कमी कराय आता आपल्या इकडे विवेक कोचरेकर आयोजित गरबा स्पेन मध्ये आपण देवी नाही बसले आहे पण गरबा खेळायला तिथे अरेंज केलेली आहे हॉस्टेल वरची मजा खूप जणांनी कॉलेजच्या दिवसामध्ये घेतलेली असेल आता सर्वांमधले कॉलेज बॉईज बाहेर आलेले आहेत दाखवत राहून विवेक कोत्रेकर हॉस्टेल वरची मजा भूषणकडे हवी नाही आता आपल्या इकडे विवेक कोचरेकर आयोजित गरबा स्पेन मध्ये आपण देवी नाही बसवले पण गरबा खेळायला तिथे अरेंज केलेली आहे ही हॉस्टेलवरची मजा खूप जणांनी कॉलेजच्या दिवसामध्ये घेतलेली असेल आता सर्वांमधले कॉलेज बॉयज बाहेर आलेले आहेत दाखवत राह कोरेगार